हाय, नमस्कार सगळ्यांना. आंबा बघून तुम्हाला वाटलंच असेल आंब्याचा काहीतरी नवीन पदार्थ आहे म्हणून मी आंब्याचा लाडू बनवत आहे. त्यासाठी मी 2 आंबे घेतलेले आहेत आणि विलायची घेतलेली आहे, हिरवी विलायची 2, आणि एक नारळ घेतलेला होता, तो फोडला मी आणि त्याची लेस काढलेली आहे. मागचे जे काळं हे असतं ना ते काढून घेतलेलं आहे नारळाचं आणि त्याचे पीस करून घेतलेले आहेत. कोण कोण सुकं नारळसुद्धा वापरतात, तर सुक्या खोबऱ्याचा किस, पण मी हा वापरतात, तो ऑप्शनल आहे. हा वापरायचा असेल तर हा वापरा, नाही तर तो वापरा. मी हा वापरलेला आहे. तर आता आपण हा आहे ना नारळ मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता आंब्याचे आपण काय करू, या आंब्यांचे साली काढून बारीक पीस करून घेऊ याचे. मी सगळे बारीक पीस करून आंब्याचा पल घेतलेला आहे, मी काढून घेतलेला आहे पल. आता हे आपण मिक्सरमध्ये काढू. मिक्सरमध्ये टाकून घेते मी सगळं. त्याच्यामध्ये विलायची टाकू आपण, 2 विलायची टाकते. आंबा गोड आहे त्यामुळे साखरेचं प्रमाण जरा जपूनच वापरू आपण. साखर जरा थोडी टाकते आणि काही न टाकता, दूध वगैरे न टाकता हे वाटून घेऊ आपण. आंब्याचा पल तयार आहे आपला आणि खोबऱ्याचा किस पण. आता काय करायचं, एक कढई घेऊ आणि कढई तापायला ठेवू. त्याच्यामध्ये हा खोबऱ्याचा किस आपण भाजून घेऊ बारीक केलेला. कढई ठेवलेली आहे आपण. कढईमध्ये हे खोबऱ्याचा किस टाकून घेऊ सगळं. काही टाकायचं नाही ह्याच्यामध्ये, तूप वगैरे. चांगला परतून घेऊ. त्याचं मॉइश्चरायझर कमी होस्तोवर आपण याचं परतून घेऊ याला. ह्याच्यामध्ये आंब्याचा पल टाकून घेऊ हा. आता व्यवस्थित हलवू याला.
हे बघा, कलर पण किती छान आलेला आहे आंब्याचा ह्याला. आता मी ह्याच्यामध्ये मिल्कमेड टाकते. कोण कोण ह्याच्यामध्ये शाई टाकतात, खवा टाकतात, पण मी मिल्कमेड टाकते. खाली चिटकल म्हणून सारखं हलवत राहायचं ह्याला. 2 चमचे मिल्कमेड टाकते, मोठे 2 चमचे भरून टाकलेले आहे. आता व्यवस्थित हलवून घेऊ आपण ह्याला. सारण पूर्ण कोरडं होईस्तोवर हलवून घेऊ. जोपर्यंत हा पदार्थ कढई सोडत नाही म्हणजे तोपर्यंत समजायचं की झाला नाही. हा सोडायला लागली कढई, अगदी छान झालेला आहे. कढई अगदी सोडलेली आहे आणि अगदी कोरडा झालेला आहे. आता हे आपण थंड करायला ठेवू आणि मग लाडू ओळू. काय असं करायचं, असं घेऊया. झालेला आहे. हो का, हा याच्यामध्ये टाकू खोबऱ्याच्या किसमध्ये. ओके, तयार आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि हा पदार्थ नक्की करून बघा. तयार आहे आपली रेसिपी. हो का, माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.